मित्रांनो, तापमानाचा पारा अचानक घसरतो आणि गारठा वाढतो. डिसेंबरमध्ये महाराष्ट्रात थंडी सातत्यानं कमी जास्त होणार आहे, हे आपण गेल्या हवामान अपडेटमध्ये स्पष्ट केलंय. पण सध्या देशात एका बाजूला म्हणजे उत्तरेकडे थंडीच्या तीव्र लाटा निर्माण होत आहेत, तर दक्षिणेकडे जोरदार पाऊस होतोय. म्हणजे एकाच वेळी उत्तरेकडे थंडीचा तर दक्षिणेकडे पावसाचा कहर होतोय. अशा काळात महाराष्ट्रात थंडी आहे आणि पावसाळी वातावरणही तयार होऊ शकतं, पण या दोन्ही गोष्टी अतितीव्र होण्यापासून महाराष्ट्र थोडक्यात वाचतोय. याचं हवामानातलं रहस्य नेमकं काय आणि पुढचा अंदाज काय असेल, हेच आपण आज पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. डिसेंबरमध्ये पुढच्या काळात थंडी कुठं वाढेल आणि पावसाची शक्यता कुठं असेल याचंही उत्तर आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, संपूर्ण डिसेंबर महिन्यात थंडी आणि पाऊस कसा असेल याचा आढावा घेणारा व्हिडिओ आपण केला आहे, तोही एकदा पाहून घ्या. आपण कोणत्याही हवामान अपडेटमध्ये केवळ हवामानाचा अंदाजच नाही तर त्यातली रंजकता आणि अभ्यासपूर्ण माहितीही देत असतो. हा व्हिडिओही तसाच आहे. हवामान लहरी असतं, ते कधीही बदलू शकतं, याचा अनुभव आपल्याला सातत्याने येतोय. थंडी अचानक का वाढते आणि लगेचच कमी का होते? थंडीच्या अतितीव्र लाटा आणि मोठ्या अवकाळी पावसाच्या धोक्यापासून महाराष्ट्राचा बचाव सध्या कशामुळे होतोय? चला तर ते रहस्य आणि हवामानाची रंजकता आपण जाणून घेऊ. त्यासाठी देशातल्या सध्याच्या हवामानाच्या दोन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. एक म्हणजे दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये जोरदार पाऊस कशामुळे होतोय आणि उत्तरेकडील राज्य गारठवणाऱ्या थंडीच्या तीव्र लाटा कशामुळे येत आहेत. तुम्हाला माहीतच असेल, दक्षिणेकडील राज्यांमध्ये अद्यापही ईशान्य मान्सूनचा हंगाम सुरू आहे. या काळात बंगालच्या उपसागरात सातत्यानं कमी दाबाचे क्षेत्र आणि चक्रीवादळं तयार होत असतात, त्यामुळं दक्षिणेकडील राज्यांमध्ये पाऊस होतो. फेंगल चक्रीवादळ गेल्यानंतर आता तिथं नव्यानं कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन पुन्हा जोरदार पाऊस सुरू झालाय. दुसऱ्या टोकाला हिमालयीन भागात बर्फवृष्टी होते आणि उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीच्या लाटा आहेत. थंडीच्या लाटा कशामुळे येतात? मागच्या व्हिडिओतही आपण एका गोष्टीचा उल्लेख केला होता, तो म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स. भारतात पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हिमालयात बर्फवृष्टी होते. या काळात भारताच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे अतिथंड वाऱ्याचे झोत म्हणजे जेट स्ट्रीमही वाहत असतात.
जगावर परिणाम करणाऱ्या या झोतांची सविस्तर माहिती आपण एखाद्या भागात घेऊच, पण एक लक्षात ठेवा, या काळात जेट स्ट्रीम भारतात अतिथंड आणि कोरडे वारे घेऊन येत असतात. त्यामुळं उत्तरेकडे थंडीच्या तीव्र लाटा तयार होतात. सध्या तिथं तसंच वातावरण तयार झालंय. उत्तरेकडून महाराष्ट्राच्या दिशेनं थंड वारे आले की महाराष्ट्रातही हळूहळू गारवा निर्माण होतो. पण जेट स्ट्रीमचा हा पट्टा काहीसा महाराष्ट्राच्या बाजूने रुंदावल्यानं आपल्याकडे 9 डिसेंबर पासून थंडी अचानक वाढली. मुंबईतलं तापमानही कमी झालं होतं आणि उत्तर महाराष्ट्राचा पारा 8 ते 9 अंशांपर्यंत खाली घसरला होता. ही सगळी वाऱ्यांची गंमत आहे. म्हणजे ढोबळपणे एक लक्षात घ्या, हिवाळ्यात उत्तरेकडचे थंड वारे महाराष्ट्रात थंडी वाढवतात, पण त्या उलट दक्षिणेकडून बाष्प आलं की थंडी पळून जाते. उत्तरेकडच्या थंडीच्या लाटा आणि दक्षिणेकडचा पाऊस या दोन्ही स्थितीच्या मधोमध आपण आहोत. त्यामुळं दोन्हींचा परिणाम महाराष्ट्रावर होतो. पण यंदा नेमकं काय होतंय त्यातच ते रहस्य दडलंय. तर ऐका, उत्तरेकडून थंडीची लाट सुरू झाली आणि त्यातून महाराष्ट्र गारठला की त्यानंतर लगेचच बंगालच्या उपसागरातल्या कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव सुरू होतो किंवा अरबी समुद्रातून बाष्प येतं. त्यामुळं थंडी अतितीव्र होण्यापूर्वीच कमी होते. दुसरी गोष्ट म्हणजे येणारं बाष्प थंडी पळवून लावत असलं तरी त्याचा प्रभाव कमी असल्यानं अवकाळी पाऊसही आटोक्यात राहिलाय. त्यामुळं थंडी आणि अवकाळी पावसानं धोक्याची पातळी ओलांडली नाही. त्यातूनच एका अर्थानं महाराष्ट्राचा बचावच झालाय. पण यापुढे थंडी आणि पावसाची स्थिती कशी राहील हेही थोडक्यात जाणून घेऊ. थंडीच्या अंदाजाबाबत हवामानशास्त्र विभागाचे 12 ते 18 डिसेंबर दरम्यानचे दोन नकाशे आपण पाहणार आहोत. हा देशाचा नकाशा पहा. जांभळ्या, निळ्या आणि हिरव्या रंगातील भागात थंडी जास्त असणार आहे. पिवळ्या आणि इतर रंगाच्या भागात थंडी कमी असेल. त्यानुसार उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना तापमान वाढत जातंय हे लक्षात येईल. सुरुवातीला 12 डिसेंबरचा महाराष्ट्राचा नकाशा पहा. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि विदर्भात तापमानात घट होणार आहे. इतर भागातही काही प्रमाणात थंडी असेल, पण तिथं किमान तापमान थोडं जास्त असेल. पुढच्या 6-7 दिवसात उत्तरेकडे थंडीच्या लाटांचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळं कमी अधिक प्रमाणात महाराष्ट्रात थंडी राहणार आहे, पण नंतर ती हळूहळू कमी होत जाण्याची शक्यताही आहे. 18 डिसेंबरचा हा नकाशा पाहिल्यास या काळात उत्तर महाराष्ट्रात काही भागात थंडी जास्त असेल, पण इतर भागात थंडीचं प्रमाण कमी होईल. पावसाच्या शक्यतेचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या दक्षिणेकडच्या जिल्ह्यांमध्ये या काळात 2-3 दिवस ढगाळ वातावरण किंवा काही भागात किरकोळ पावसाची शक्यता आहे, पण मोठा पाऊस कुठेही होणार नाही. ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनीही त्याबाबतचा अंदाज दिला आहे. हवामानात काही मोठा बदल झाला तर तो आपण मांडणारच आहोत. तोवर थंडी आणि हवामानाच्या रंजकतेची अनुभूती घ्या. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.